नमस्कार, आज आपण इथे रिबीन सँडविच बनवणार आहोत. अगदी झटपट तयार होतो आणि मुलांना खूप आवडतो. तर असा आज आपण इथे रिबीन सँडविच बनवणार आहोत. तर हा रिबीन सँडविच तुम्ही मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी किंवा टिफिनमध्ये देऊ शकता. तर हा सँडविच बनवण्यासाठी इथे काय काय साहित्य घेतलेलं आहे पाहूया. ब्रेड, पायनॅपल सिरप, बटर आणि मिक्स फ्रूट जॅम घेतलेला आहे. तर इथे आपण आता प्रथम बटर छान चमच्याने अशा पद्धतीने मेल्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे दिसायला खूप छान दिसतो. आपण ब्रेडला लावतो त्यावेळेला तो बटर छान असं स्प्रेड झालेला छान दिसतो. तर अशा पद्धतीने बटर थोडंसं आपण चमच्याने छान स्मॅश करून घ्यायचं आहे. तर इथे बटर छान स्मॅश करून झालेलं आहे आणि आता आपण मिक्स फ्रूट जाम घेतलेला आहे. तर जाम हा तुम्ही इथे पाहू शकता पूर्णपणे असा घट्ट झालेला असतो. तर अशा पद्धतीने त्याच्या गाठी सर्व मोडून घ्यायच्या आहेत आणि एका वाटीमध्ये आपण अशा पद्धतीने चमच्याने छान ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे तो छान मेल्ट होतो. तर पाहू शकता इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एखाद्या वाटीमध्ये घेऊन अशा पद्धतीने मिक्स फ्रूट जाम आहे तो असं छान आपण मेल्ट करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण पायनॅपल सिरप घेतलेला आहे, म्हणजे दिसायला खूप छान दिसतो रिबीन सँडविच. तर इथे तुम्ही रिबीन सँडविचसाठी कोणतेही सिरप वापरू शकता. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब्रेडला छान आकार देऊ शकता. इथे आपण आता ब्रेडचे छान त्रिकोण असे आकार करून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही आकार देऊ शकता, चौकोनी, गोल असे आकार देऊ शकता. तर इथे आपण आता ब्रेडचे छान सर्व त्रिकोणी असे आकार करून घेणार आहोत. सर्व ब्रेडचे अशा पद्धतीने छान आपण तुकडे करून घेणार आहोत. तर इथे छान ब्रेड आपण कट करून झालेले आहेत आणि आता आपण इथे आता ब्रेडला आपण छान बटर लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण ब्रेडला छान बटर लावून घेणार आहोत. तर हे रिबीन सँडविच खूप छान चविष्ट असे तयार होतात आणि मुलं खूप खुश होऊन जातात. तर मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी किंवा अगदी छोटी पार्टी असेल तर तुम्ही असे हे रिबीन सँडविच बनवू शकता आणि मुलांना खूप आवडतात. तर असे रंगीबेरंगी तुम्ही रिबीन सँडविच घरच्या घरी बनवू शकता. तर इथे आपण दुसऱ्या ब्रेडला छान आपण इथे पायनॅपल सिरप लावून घेणार आहोत. इथे तुम्ही कोणतेही सिरप वापरू शकता. इथे मी मिक्स फ्रूट जॅमचा वापर केलेला आहे आणि पायनॅपल सिरपचा वापर केलेला आहे. खूप छान चविष्ट असे हे रिबीन सँडविच तयार होतात.
अशाच पद्धतीने सर्व ब्रेडला आपण छान मिक्स फ्रूट जॅम लावून घेणार आहोत. त्यानंतर पायनॅपल सिरप लावून घ्यायचं आहे आणि बटर लावून घ्यायचं आहे. सर्व ब्रेडला अशा पद्धतीने छान मिक्स फ्रूट जॅम लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे पायनॅपल सिरप लावून घेतलेला आहे आणि बटर लावून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने एकमेकाला असे छान आपण ब्रेड आहेत ते असे छान आपण एकमेकाला असे चिटकवून घेणार आहोत, म्हणजे दिसायला खूप छान दिसतात. तर इथे पाहू शकता खूप छान कलरफुल असे हे रिबीन सँडविच तयार होतात. तर हे रिबीन सँडविच नक्की छोट्या पार्टीसाठी बनवून बघा, मुलं खूप खुश होऊन जातात किंवा अगदी टिफिनलासुद्धा देऊ शकता. अगदी झटपट तयार होतात आणि खूप छान दिसतात. तर मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी किंवा अगदी छोट्या बुकेसाठी असे झटपट असे हे रिबीन सँडविच तुम्ही बनवून देऊ शकता. तर इथे आपले हे रिबीन सँडविच छान तयार करून झालेले आहेत. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपले हे रिबीन सँडविच छान तयार झालेले आहेत. तर हे रिबीन सँडविच तुम्ही नक्कीच करून बघा, मुलं अगदी खुश होऊन जातात. तर अगदी टिफिनमध्ये किंवा अगदीच बर्थडे पार्टीसाठी हे तुम्ही घरच्या घरी असे रिबीन सँडविच बनवू शकता. तर इथे पाहू शकता छान असे आपले हे रिबीन सँडविच तयार झालेले आहेत. आता आपण ते कट करून घेणार आहोत. तुम्हाला जर टिफिनमध्ये किंवा बर्थडे पार्टीला द्यायचे असतील तर अशा पद्धतीने तुम्ही छोटे तुकडे करून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता खूप छान असे आपले हे रिबीन सँडविच तयार झालेले आहेत. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. जर मुलांच्या टिफिनमध्ये तुम्हाला जर हे सँडविच द्यायचे असतील तर अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून देऊ शकता. दिसायला खूप छान सुंदर दिसतात. तर नक्की ही रेसिपी करून बघा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.